शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी बळीराम गाडेकर. दिनांक तेवीस नोव्हेंबर ते दिनांक तीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये राज्यात एक खराब हवामान राहणार आहे. या कालावधीमध्ये आपल्याला दिनांक तेवीस नोव्हेंबरपासून राज्यामध्ये धुई, धुरकट वातावरण आणि ढगाळ वातावरण असे वातावरण दिसणार आहे. आणि दिनांक तेवीस आणि चोवीस नोव्हेंबर हे दोन दिवस राज्यामध्ये मरा राज्यातील मराठवाड्यामध्ये एक नांदेड, लातूर, धाराशिव तसेच बीड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर या आठ जिल्ह्यामध्ये एक किंचित ठिकाणी स्थानिक सरी होणार आहे. त्यानंतर दक्षिण महाराष्ट्रातील सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये सुद्धा एक किंचित ठिकाणी स्थानिक सरी होणार आहे. त्यानंतर चोवीस आणि पंचवीसला इकडे पश्चिम विदर्भातील बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती या ठिकाणी सुद्धा किंचित एखाद्या ठिकाणी एक स्थानिक सरी होणार आहे, सगळीकडे नाही. त्यानंतर दिनांक पंचवीस आणि सव्वीसला नुसते ढगाळ वातावरण आणि धुई धुके राहणार आहे. त्यानंतर दिनांक सत्तावीस आणि अठ्ठावीस, एकोणतीस हे तीन दिवस आपल्याला पूर्व विदर्भामध्ये गडचिरोली, गोंदिया, त्यानंतर चंद्रपूर, भंडारा, नागपूर, वर्धा या सहा जिल्ह्यामध्ये एक वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम सरीची शक्यता तिथे कायम आहे. त्यामध्ये कुठलाही बदल झालेला नाही. तर शेतकरी बंधूंनो, मी तुम्हाला ह्या तिन्ही मॅपच्या माध्यमातून एक सविस्तरपणे जो काही वातावरणामध्ये बदल होत आहे आणि आणखीनही बदल होऊ शकतो त्या बाबतीत आपला सविस्तर अंदाज आणखीन व्यवस्थित सांगत आहे. तर करूया सुरुवात. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही इथे एक नंबरचं मॅप बघितलं असेल तर ह्या एक नंबरच्या मॅपनुसार जर आपण बघितलं तर राज्यामध्ये दिनांक तेवीस आणि चोवीस मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भातील मी सांगितलेले ते जिल्हे, त्यामध्येच एक स्थानिक वातावरण निर्माण होऊन किंचित ठिकाणी हलक्या सरी होण्याची शक्यता आहे. त्यानंतर दिनांक सव्वीस, सत्तावीस, पंचवीस, सव्वीस पावसाची शक्यता नाही, नुसते ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर दिनांक अठ्ठावीस अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस हे तीन दिवस ह्या नंबर दोनच्या मॉडेलनुसार जर आपण बघितलं तर पूर्व विदर्भामध्ये एक पावसाची शक्यता आहे, वादळी पावसाची शक्यता तिथे कायम आहे. त्यानंतर जर आपण तीन नंबरच्या मॉडेलनुसार जर बघितलं तर आपल्याला पूर्व विदर्भामध्ये सुद्धा पावसाची शक्यता दिसत नाही. म्हणजे तीन नंबरचं मॉडेल असं दाखवतं की पूर्व विदर्भामधला सुद्धा पावसाचा धोका टळलेला आहे. पण शेतकरी बंधूंनो, जरी पावसाचा धोका टळला पूर्व विदर्भातील, मात्र तिथे ढगाळ वातावरण, धुईधुक हे जास्त प्रमाणात राहणार आहे ह्या तीन नंबरच्या मॉडेलनुसार. जर आता आपण दोन नंबरचं मॉडेल बघितलं, दोन नंबरचं मॉडेल हे पूर्व विदर्भामधील काही जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम सरी दाखवत आहे आणि एक नंबरचं मॉडेल तसं काही तिथं अठ्ठावीस, एकोणतीस, तीस पाऊस दाखवत नाही. तर शेतकरी बंधूंनो, जर थोडक्यात सांगायचं जर ठरलं तर अजूनही दिनांक सत्तावीस तारखेच्या नंतर सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस हे चार दिवस जो काही राज्यामध्ये पाऊस येणार आहे, बंगालच्या समुद्रावर जे काही कमी दाब क्षेत्र निर्माण झाले ह्या क्षेत्रामुळे, तर त्यामध्ये अजूनही तशी स्पष्टता आलेली नाही. यामध्ये आणखीनही बदल होऊ शकतो. मात्र जे काही धुई धुके, ढगाळ वातावरण जे काही मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले, राज्यात दिनांक तेवीस ते तीस नोव्हेंबरपर्यंत खराब हवामान राहणार आहे, हे मात्र पक्का आहे. जो काही पाऊस येणार आहे ह्या पावसाच्या बाबतीत अजूनही थोडी यामध्ये बदल होण्याचे चान्सेस आहे. तर शेतकरी बंधूंनो, आज इतकेच. नमस्कार.